नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण पितरांची सेवा अक्षय तृतीयाला कशी करावी आणि त्याचे काय महत्त्व आहे हे जाणून घेणार आहोत. कारण akshaya tritiya हा केवळ एक सण नाही, तर शुभतेचा, समृद्धीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकतेने जो काही शुभ कार्य करतो त्याला आयुष्यात नक्कीच यश आणि सुख, समृद्धी, शांती प्राप्त होते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व अक्षय राहते म्हणून आपण वेगवेगळे जर उपाय केले तर त्याने आपल्याला भरपूर प्रमाणात फरक पडतो किंवा धनप्राप्ती होते. म्हणजेच भगवान विष्णूंची, लक्ष्मी देवीची आपल्यावरती कृपा व्हावी म्हणून ह्या दिवशी अनेक जण पूजा वगैरे करत असतात, उपाय करत असतात. अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही गाडी असो, घर असो, काही छोट्या मोठ्या वस्तू असो, ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करतो आपण, कारण त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजेच ते अक्षय असं होत राहतं आणि त्याच्यामध्ये अक्षय अशी वाढ होते, असं त्यामागचं कारण आहे. आणि ह्या दिवशी विशेष म्हणजे पितरांची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे, कारण की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा अक्षय तृतीयाचा असतो. आणि ह्या दिवशी बघा आपल्याला पितरांना जेवू घालायचे असते आणि पितृ जर खुश राहिले तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळून त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहते. त्यामुळे आपल्याला पितरांना ह्या दिवशी जेवू घालायचे आहे. आता आमच्याकडे कसे जेवू घालतात किंवा काय पद्धत आहे पूजेची ती आपण बघणार आहोत. आता बघा, ह्या दिवशी बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की सवाष्ण जर गेलेली असेल घरामध्ये, सासू असेल किंवा कोणी आणखी असेल, जाऊबाई, ते कोणीही असेल, तर अशा वेळेस सासू सासरे कोणी, तर त्यांना जेवू कसं घालायचं? तर हे बघा, हे जे मोठी याला म्हणतात केळी. आता ही केळी जी आहे ती म्हणजेच आपल्या सवाष्णीच्या नावाने जेव तिला पुंजायची असते, म्हणजे पूजा करायची असते. आणि ह्याला म्हणतात करा, आपल्याला म्हणजेच पुरुषांच्या नावाने पुंजायचा असतो. आणि बघा याच्यात फरक असा आहे की हे वेगवेगळे पुंजल्या जातात. म्हणजे घरामध्ये जर तुमचे फक्त सासरे कोणी गेलेले असेल तर तुम्ही फक्त हाच करा तुम्ही पुंजायचा आहे, आणि सवाष्ण गेली असेल तर हा, आणि दोघेही गेले असेल तर हे दोन्ही तुम्हाला या दिवशी पूजासाठी मांडायचे आहेत. हा सवाष्णीच्या नावाने तुम्हाला मोठाच मांडायचा आहे. आता त्यासाठी आपल्याला बघा आपण काय करणार आहोत की आता सवाष्णीच्या नावाने आपल्याला ह्यावरती काय करायचं आहे तर हळदी कुंकू लावायचे आहे. हळदी कुंकू आपण सवाष्ण गेलेले असल्यामुळे आपल्याला ह्या दिवशी हळदी कुंकू लावायचे आहे. यावरती असं आपण हळदी कुंकू लावून घेऊ. आणि पुरुषांच्या नावाने तुम्ही बघा आणि पुरुषांच्या नावाने फक्त तुम्ही चंदन ह्याला लावायचं आहे, असं लावून घ्या. आणि बघा त्याखाली असे गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत, त्यामध्ये त्यावरती असं आपल्याला हे ठेवायचं आहे. हे असं ठेवून घेऊ आपण. बघा मी आता यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. असं पाणी भरून घ्यायचं आणि काही नाही, साधं पाणीच आमच्याकडे भरतात. आता यावरती तुम्ही त्या दिवशी खरबूज वगैरे ठेवा आणि याच्यात बुडत असेल तर तुम्ही प्लेट ठेवा. आणि समोर आमच्याकडे पूर्ण पुरण आणि पोळीचाच नैवेद्य दाखवतात आणि सवाष्णीच्या नावाने आमच्याकडे सवाष्णीच जेव घालतात. तर अशी पूजा आमच्याकडे करतात. आणि बघा आपण फुले वाहून घेऊ, सुंदरशी रांगोळी त्या भोवती काढून घ्या. बघा पितरांसाठी आपण जेवढं करू तेवढं आपल्याला पुण्य लाभणार आहे. म्हणजेच पितरांची आपल्यावर कृपादृष्टी राहण्यासाठी पितरांची ही सेवा झालीच पाहिजे आणि ती करायलाच पाहिजे. आणि ह्या दिवशी आम्ही याच्यानंतरच अक्षय तृतीयापासूनच आंबे आणि खरबूज खायला सुरुवात करतो. यावरती तुम्ही आम्ही नैवेद्यावरती पुरणपोळी जरी केली तरी त्यावरती खरबूज आणि आंब्याची फोड ही ठेवावी लागते. त्याला आमच्याकडे खूपच महत्त्व आहे. तुमच्या भागामध्ये बघा कोणत्या प्रकारचं करतात. आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्याशिवाय अक्षय तृतीया साजरी केली जात नाही. आणि हे सवाष्णीच्या नावाने आणि हे आपसाच्या म्हणजेच सासरे किंवा कोणी असेल त्यांच्या नावाने हे पुंजायचं आहे. आणि आता तुमचा प्रश्न असेल की जर जेंट्सच गेलेला असेल तर तुम्ही ही पूजा करा, आणि जर सवाष्णी गेली असेल तर घरात कोणी नसेल तर कसं जेवू घालायचं? तर बघा जेंट्सला आमच्याकडे हे लेडीज जरी असेल तरी ती जेवू घालते. नवरा असेल कोणी वारलेला तरी त्या बाईने जेवू घातलेलं चालतं, कारण त्यांना तृप्तता ही मिळालीच पाहिजे. म्हणून तुम्ही नैवेद्य दाखवा स्वतःच्या हाताने करून. बघा प्रत्येकालाच आपण म्हणतो लहान मुलगा असेल तर तो मोठा झाल्यावर जेवू घालेल, आणि जर कुणाला यदाकदाचित देव न करो पण असतं बघा असं नसतं कोणी, तर त्यावेळेस काय त्यांना जेवू घालायचं नाही का? तर जेवू घालतात. आमच्याकडे एकटी बाईसुद्धा सासऱ्यांना किंवा स्वतःच्या नवऱ्याला वगैरे त्यांना जेवू घालायला चालतं.
त्यामुळे ह्या दिवशी अवश्य जेवू घाला. आमच्या भागामध्ये नुसती बाईसुद्धा उरलेली असेल, म्हणजे बाई जरी राहिलेली असेल आणि नवरा गेलेला असेल तरीही ती नवऱ्याला जेवू घालते आणि त्या दिवशी जेवू घातलेलं चालतं. असं मुलगाच पाहिजे किंवा मुलगा लहान असेल तर तो मोठा झाल्यावर जेवू घालेल असं काहीही नाही. त्यामुळे तुम्ही अवश्य ह्या दिवशी ही सेवा करायची आहे आणि जेवू घालायचं आहे. बघा, त्यांचे आत्मे अतृप्त राहायला नको, कारण आपल्याला त्याचं वर्षभर ही सेवा नाही केली तर अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयाला जेवू घालायचंच आहे, कारण जर ही पूजा आपण नाही केली, त्या पितरांना जेवू घालण्याची जर आपण विधी नाही केली तर त्याचा परिणाम आपल्याला अवश्य भोगावंच लागतो. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला पितरांना जेवू घालून खुश करायचेच आहे, कारण जर आपण असे केले नाही तर आपल्याला वर्षभर त्याचे ज्या पण काही अडचणी असतात त्या भोगावंच लागतात, त्यांचा सामना करावाच लागतात. त्यामुळे जे जे असे सण असतात की ज्यांना आपल्याला पितरांची सेवा करायला पाहिजे आणि पितरांना जेवू घालायला पाहिजे, तर त्यावेळेस आपल्याला ही विधी करायलाच पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला बघा वर्षभर सुखप्राप्ती होते. नाहीतर आपल्याला ही छोटीशी चूक पण आपल्या हाताने भरपूर मोठ्या आपल्याला अडचणीत आणू शकते. त्यामुळे आमच्याकडे अशी साधी सोपी पूजा करतात, समोर नैवेद्य दाखवतात. आमच्याकडे होम वगैरे काही करत नाही. आमच्याकडे पितरांना अंगारी म्हणून करतात, त्यावरती खीर वगैरे टाकतात. अक्षय तृतीयाला आमच्याकडे हा केळी आणि करा हे दोन पूजतात, ते पण तुमच्या घरात जर सवाष्ण गेली असेल तर, नाहीतर जेंट्स असेल तर फक्त हा आणि सवाष्ण असेल तर फक्त ही, आणि दोन्ही अगोदर सवाष्ण वारलेले असेल आणि नंतर सासरे तरच तुम्हाला केळी आणि करा पुंजायचा आहे. आता जर म्हणजे मिस्टर गेले असतील आणि कोणी म्हणजे सवाष्ण घरामध्ये नसेल तर कसं जेवू घालायचं? तर बघा, फक्त लेडीज जरी असेल तरी तिनेही सासरे असो मिस्टर असो त्यांना जेवू घातलेलं चालतं. त्याच्यामुळे तुम्ही असा प्रश्न अजिबात पडू देऊ नका की कसं जेवू घालायचं, कारण पितरांची ही सेवा ज्या त्या तिथीला झालीच पाहिजे. म्हणून आमच्याकडे नुसती महिला जरी असेल आणि सासरे किंवा मिस्टर गेले असतील तर अशा वेळेस ती स्वतःही जेवू घातलेलं चालतं. नैवेद्य दाखवायचा आणि पितरांना जेवू घालायचं, मात्र ही सेवा चुकवायची नाही. बरेच जण असे म्हणतात की मुलगा लहान आहे, तो मोठा झाल्यानंतर तो जेवू घालेल, तर असं काहीही नाही. तुम्ही तुमच्या हाताने जेवू घालायचं आणि पितरांची विधी पूर्ण करायची आणि पुण्य मिळवायचं.
कारण की असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की पितरांना ज्या त्या तिथीला जर तुम्ही त्यांची सेवा केली तरच तुम्हाला पुण्य मिळणार आहे आणि अडचणींचा सामना करावा लागणार नाही. जर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आवश्यक असेल तर तुम्ही ही विधियुक्त पूजा करा आणि जर कोणीही सवाष्ण घरात नसेल तरीही मनात आणू नका, तुम्ही स्वतः जेवू घाला पूर्ण मनोभावे आणि विधी पूर्ण करा आणि नक्कीच साजरी करा akshaya tritiya. कारण akshaya tritiya हा शुभदिन मानला जातो आणि त्याचे महत्त्व हे अनन्यसाधारण असे आहे. जेही आपण आज ह्या दिवशी सेवा करू ती अक्षय असे राहते. म्हणून आपल्याला अक्षय पुण्य मिळवण्यासाठी पितृंची सेवा करायची आहे आणि पितरांना जेवू घालायचं आहे. त्यांच्या नावाने तुम्ही जेवू घाला किंवा तुमच्या भागामध्ये जी पद्धत असेल तशी तुम्ही करा. आमच्याकडे जी पद्धत आहे ती मी ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.